ताई, ओ ताई, बहिरी बहिरी झाली का काय माहिती. ताई, इकडे या ना.
काय ग?
बर. ताई, ओ ताई, बहिरी बहिरी झाली का ही?
काय ग?
काय करताय?
भाजीला ही नाही ग काय, म्हणलं शेवग्या शेंग न्यावं. काय झालं ग?
हा का? अहो ताई, काय नाही, आम्हाला श्रीगोंद्याला जायचं होतं ना. मी तुम्हाला काल गंठन दिलं बघा, ते द्या ना मला.
कसलं गंटन?
कसलं म्हणजे? अहो ते नाही का माझ्या गळ्यातलं तुम्हाला दिलं होतं ना काल कार्यक्रमाला, त्या संगीताच्या कार्यक्रम.
मला नाही बाई दिलं.
तुम्हाला नाही दिलं?
हा,
मग कोणाला दिलं? तुम्हाला तर दिलं मी.
मला नाही बाई दिलं. काय येड लागलं काय तुला?
लबाडावानी बोलू नका बरं का, मी तुम्हालाच दिलं.
अय, एक मला लबड बिडत असलं म्हणू नको बघ, नीट बोल जरा.
नीट बोल म्हणजे तुम्ही असं धडधडीत नाही कसं काय म्हणू शकता? मी काल तुम्हाला दिलंय तर.
मला दिलेलं नाही, मला माहित नाही, मला विचारायचं.
अहो तुम्ही डायरेक्ट नाही कसं काय म्हणताय? कालच आपण संगीताच्या कार्यक्रमाला गेलतो तेव्हाच तुम्हाला मी 5 तोळ्याचं गंठन दिलंय.
हा, काय येड लागले काय तुला? 5 तोळा दिले आणि 5 तोळा दिले, मी मला काय दिलं बिलं नाही. सुखच काही खोटं बोलू नको ग.
अहो काय ढापाढापी चालली घरातल्या घरात, मागवून घ्या ना तुम्ही डायरेक्ट.
अय, डापाडापी करायची सवय नाही मला, कळलं का?
कळतंय ना कोणाला हाय कोणाला नाही.
हा, कळतंय कळत असलं बोलू काय तुला सांगायला, नीट बोल जरा.
मी अहो तुम्हाला काही कळतं का? हो ते 5 तोळ्याचं आहे, तुम्ही असं कसं नाही म्हणू शकता बरं?
मला माहित नाही, मी मला दिलंच नाहीस तू.
कोणाला दिलं मग मी? तुम्ही किती खोटं बोलता राव मला.
खोटं बिटं बोलत नाही मी, खरं बोलायला लागले, कळलं ना?
अहो म्हणजे मी माझ्या समोर माझ्या हाताने तुमच्या हातात दिलं, तुम्ही एवढं पण म्हटलं की मी तुम्हाला उद्या देऊन टाकते, आता तुम्ही डायरेक्ट नाही म्हणून पाडताय.
मला दिलेलं नाही, विषय संपला, कळलं ना? नाही म्हणून नाही तर नाही.
अहो ताई असं काय करता? तुम्हाला माहिती ना माझा नवरा कसा आहे.
अहो, मग मी काय करू? तुझा नवरा कसा आणि कसा नाही ते.
तुम्ही एक गोडच विचारते, तुम्ही सांगणार आहेत का नाही सांगणार आहेत?
तसलं गोडीत आणि बिडीत म्हणू नको, मी तुझं घेतलंच नाहीये. घेतलं असतं तुला सांगितलं असतं, कळलं ना?
अहो
काय मला गरज नाहीये, मला हाय मारण्याचं पडलेलं.
तुम्ही माझ्या जाव आहेत म्हणून तरी बरं, नाही तर नाही का तुम्हाला मला तुमच्या सगळ्या सगळ्या अड्डे माहिती आहेत.
काय केलं असतं का?
आता बघा बघायचं का काय करता?
नाही, काय केलं असतं सगळं?
तुमच्या अख्ख्या अड्डे नाही उचकून काढले ना तिथून पुढे.
हा, जा जा बघ.
जागो तू,
काय बाई हे खरंच बाया नाही, तिने सगळं आकच इचकीन जे नाही ती जाऊन बघावं लागेल मला बी.
मीच बघते कशी सापडत नाही मला आता.
अय अय, माझं काय सामान इचकायला लागली का तू?
मग माझं मला देऊन टाक म्हणते ना मी तुला, गोडीत समजत नाही का?
हा, काय देऊन टाक, काय देऊन टाक तुला सांगायला ना?
तू केस ओढू नको बरं का माझे, तू केस ओढू नको माझे, तू केस ओढू नको, सोड तू.
हा, केस ओढ नको, काय सोड.
म्हणजे माझे तू देत नाही, मी तुला धरत बसू का? मी ना
तू माझं सामान कसं काहीच केलं ग? हा, अय, कधी घेतलं तुझं गंटन?
तू माझं गंठन घेते तेव्हा ग.
बळच माझं गंटन घेतलं, माझं गंटन घेतलं, रुबाब तसला.
येऊ दे माझ्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्यालाच नाव सांगत असते.
जा, काय करायचं कर.
अगं घरातले घरातच तू अशी चोऱ्या करायला लागली तर कसं होईल तुझं?
हा, घरातल्या घरात चोरी कर, तुम्हाला माहिती ना कोण चोरी करते आणि कोण नाही ती.
झालं काय कालवा लावला यांनी?
माझी नाटकं तसले करून रडा बिडा रडू बिडू नको, तसलं काय नाटकं करू नको.
तू गप्पा बस, खोटं बोलताना लाज नाही वाटत.
काय गप्पा बस ग? हा, खोटं बोलताना.
अहो, बघा ना हो, मी हिला काल संगीताच्या कार्यक्रमाला 5 घंट्याचं माझं ते गंठन नाही का मी तिला हिला दिलं आणि ही आता नाही म्हणून पडते.
ती म्हणती मला 5 तोळ्याचं गंठन दिलं. काय पागल आहे मला 5 तोळ्याचं गंठन द्यायला?
अगं पागल झाली का तू? कालच तर दिलं मी तुला सगळ्यांसमोर.
काय पागल झाली का? नीट बोल जरा, कळलं ना?
अरे कालवा बंद करा तुम्ही, येडपाट झाले काय? मग काय झालं ती
अहो ते नाही म्हणून पडते.
बहिणी काय?
काय म्हणजे मला कशाला बोलता?
मग बायको म्हणजे तुम्हाला वाटतं बायकोचा जीवच घेतला पाहिजे?
तुमच्या बायकोला बोला. माझा काय संबंध मला बोलण्याचा? तिकडं काय काय मला काय घेणं देणं तेव्हा?
खरं असेल तर सांगा बरं का, ती काय सोपं नाही. 5 तोळ्याचं म्हणजे काय चेष्टा समजेल? आता 72,000 रुपये तोळा आहे.
भाऊजी मला दिलेलं नाही, मला माहित नाही.
अगं बाई तुझ्या पाया पडते ग बाई, सांगून टाक तुला का घेणार ते.
तुला नीट बघता येत नाही का रे?
अयो
हा, तुला बघता येत नाही का?
अहो मी दिलं होतं यांच्या हातात, तुम्ही सगळे मला.
ए, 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 अरे, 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 काय आणतो तिला?
तुला अक्कल आहे अक्कल आहे ना? हा, काय काय लागतो म्हणजे?
काय आणतो तिला? हा, कळतं का तुला? बायको हात उचलतोय.
मग कोणा उचलू तू? तुम्हाला कळतंय की काय करते?
काय झालं काय पण?
दादा तुला अक्कल आहे का? ही सर्व सर्व नाही म्हणतात, ती म्हणते मग 5 तोळा म्हणजे चेष्टा समजेल का? इथं वर्षभर कमेल तरी तेवढे पैसे येत नाहीत.
नाही वहिनी, जपून ठेवायचं ना 5 तोळे तुम्ही.
मग काय तर
अरे 5 तोळ्याला झालं तरी काय?
ही म्हणती यांना कार्यक्रमाला दिलंय आणि ती नाही होऊन पडतात, आणि ही म्हणती 5 तोळे गेले तर.
5 तोळ्याच?
हा, तुला तुला
अहो मी यांना दिलं होतं,
कोणाला दिलं? कोणाला दिलं? रडते काय तू?
यांना दिलं होतं.
सरळ सरळ इकलं असन तिकडे गहाण ठेवलं काय? खरं सांग कोणा, खरं सांग.
अहो जा बाबा, कोणीच नाही, माझा नवरा नाही आणि कोणीच नाही, कोणालाच नाही ऐकायचं ना.
मग काय निघ निघ इथून.
मी जगतच नाही, मारूनच टाका तुम्ही मला.
अरे मारा काय करायचं तू स्वतःवर ना तिकडं कश
ए, ए, अरे काय करते काय? ओ ओ वहिनी, ओ, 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 आ, आ,
मी आता मला जगायचंच नाही आता.
येडी झाली.
आ, अहो, ते झाडावर मारायचं ओ. धर, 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 धर. आईला आम्ही कांद्यासाठी आणलं ओ वहिनी.
ए थांब ना.
मी औषध पिना, माझ्या जवळ कोणी यायचं नाही. हा हा, कोणी यायचं नाही जवळ.
औषध पेन माझी. तू येडी झाली काय? ते खरं खरं औषध आहे. अरे
अहो मग मी खरं सांगते, तुमचा माझ्यावर विश्वासच नाही. मी पिन बर का, मी पिन
विश्वासाचा जाळा ते बोराटी माग पेन माझी.
बर का हे औषध मी आता सांगते, पुढे यायचं नाही अजिबात, पुढे पाऊल नाही टाकायचा.
अहो वहिनी,
अरे खरं सांगा काय मारता का माणसं घरातले?
अहो मी एवढं खरंच बोलते तरी तुम्ही मलाच मारताय, एवढं मला हाणताय, माझ्यावर विश्वास नाही.
माझा काय संबंध? बळच मला मला सांगा ना.
मी पिन बर का औषध.
माग हो औषध म्हणजे चेष्टा समजेल काय तू?
तशी बी लय हे आहे.
अहो मी घेतलंच नाही, मी हिचं नाव सांगते तरी तुम्ही माझ्यावरच विश्वास नाही तुमचा.
काय बन झाली काय तू?
नाही कळत नाही का?
हा, 5 तोळ्यासाठी मरते काय पार?
अहो तुम्ही मला मारतायत ना, मारून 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 टाकण्यापेक्षा मी हे असं पिऊन मारते ना मग.
लय वायपर
अहो वहिनी,
काय झालं ताई?
अहो बघा ना,
तुमच्या कार्यक्रमाला आलते नी? हा,
हा आले होते ना ताई. काय झालं पण?
अहो हे माझे गंठन
काय झालं म्हणजे
तुमचं?
हा
तुम्हाला कोण दिलं ही?
ते तर ताईंनी दिलं मला त्या.
बघा, मी म्हणत होते ना.
दादा ही काय काय
माझ्या लक्षात नव्हतं अहो.
तुझ्या लक्षात कशाला
अहो, लक्षात नव्हतं माझ्या, विसरले होते.
पोलीस स्टेशनला द्यायला पाहिजे यांना.
पोलीस स्टेशन हिला आहे ना,
असले आता मी जर कंप्लेंट केली असती तर काय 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 झालं असतं ही?
तुला हे उद्योग सांगितलं कुणी?
माणसं मारता काही घरातली घरात.
हा
आता हाणून काय, आधीच आधीच असतं ती. ती बघू टोपान इकडे.
तुला अक्कल आहे का थोडीफार?
नरा.
हा हा? अगं कांदा फुगायचं औषध होतो, वहिनी फुगली असती ना रातची.
आणि काय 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 हे पटतं का? हे पटतं नाही होऊन पडत.
अगं बाई,
आता समोर आमच्या पुढे नाटकं करता.
नाही नाही, हिला आहे ना घरी गेल्यावर
एखाद्याची खोड जायचीच नाही.
नाही नाही टिपाडात उलटी घालतो आणि फटकन येतो हिला.
अहो जाऊ द्या भाऊजी, नसेल त्यांच्या लक्षात ताईंच्या.
काय लक्षात नसेल हे.
हा,
अहो मी एवढ्या वेळची विचारते त्यांना.
इथून पुढे देवाच नाही कोणाला नाही एवढं सांभाळता येत तर.
हा धरा मग, हे तुमचं इथं.
आता मला काय माहिती, तर घरातलंच आहे ना.
मग मारायला पळायचं का लगेच?
मग तुम्ही मला किती मारलं?
परत हे असलं कुटानं केलं ना तू,
कुटाने करायची खोड जर गेली नाही ना तिकडं.
अयो, अहो,
हिला आहे ना अशी सटकून काढली पाहिजे ना.
अयो.
धरा ताई हे.
पळ घरी चल, पळ.
अगं बाई.
आता पाईप उचले तर आता काही करते.
त्यांच्यावर विश्वास आहे पण तुमचा माझ्यावर नाही ना. तुम्ही चला घरात, मग तुमच्याकडे बघतेच आता. चला चला ना आता मला औषध.
अरे मी काय केलं तेव्हा?
मग विश्वास नाही ना.